उसगाव होंडा जी नेस्ली कंपनी आज्या आल्यान आणि टॅक्सी वेगनार आणि प्रायव्हेट बस म्हणल्यार पॅसेंजर बस ही वाळप वताली आणि हंगासर व अपघात कडल्यान ती ताणें ताणे जाल्यार जे कोण कोण जखमी झाल्या कितें झालं ते एक्झेट व्हाना जो हंगसर आमच्या वगड लोकल हंग संदीप पारकर ताणेकडून जाणून घेऊ कसो किती एक्सिडेंट जालो ही प्रायवेट मिनी बस आसा पण न्ही ही उजा हांव तिस्कार वता आणि ही जी वॅगनार जी आसा पण न्ही ती खरं देवाक गेल्ले दे म्हणून आयकलां हांवें फॅमिली खंय देवाक गेल्ली आणि ती आसतना रात्र म्हणजे तेका दोळो लागलो आणि तो त्या वांगडा रायटान घेतली सारवार कर खूप प्रयत्न करूया मिनी बसेच्या बसीच्या ड्रायवर त्याने खूप भाग मारले तुम्ही पहिला असं हंगा गाडी खूप भाग मारल्या आहे पण त्याचा लागून गाडी इतकी काम मारली पण की डायरेक्ट फुडे मोकलेली असा आणि गाडी भयंकर डेमेज झाली असा इंजरी इंजरीज इंजर्डीज किती इंजरी मातशी जलली असा त्यांना हॉस्पिटल चेक केल्या वेगनार गाडीतले इंजरी झाल्या आणि बसीन आशिल्ले पेसंजर असले बसी सिटी आशिल्ले बाळपण वेगळे बस वाढ पैलन वाढ आता कंदीपान सांगले असे की ही बस जी आहात ती उद्गावटेन विकेंजनार जी येताली त्यांनी ती अकस्मात दवा लागला आणि गाडी राईट टना गेली पहिल्या फाटल्या ॲक्सिडेंट झाला तो उजा नेस्ले फॅक्टरीकडे आणि जी पॅसेंजर बस हा ती वाळपय वताली वे आणि वेगनार जी आहात ती फोडे वटेन येताली त्यांना असे लोकांचे म्हणणे हा की जी ट्युरिस्ट गाडी तो ड्रायवर हा तो न्हिदलो आणि ताणे रस्त्या भारती गाडी केली साडीच्या आणि बसीन ताका खूप चालवार प्रयत्न केला कित्याक मेन रस्त्या वयल्यान गाडी बस तुम्ही शकता कितली भायर असा ती आणि वेगनरान डायरेक्ट वे ता डेच दिलेल्या कारणात जे वेगनरान पॅसेंजर आशिल्ले ते इंजर्ड झालेले असे त्यांना डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलान शिफ्ट केले असा कितले तिथली त्यांची इंजरी काळ ना पण गाडी डॅमेज झाल्या त्याचे कळत की ड्रायवर बरं मार लागला असलो पॅसेंजर बसीन आशिल्ले सिटींग पेसेंजर त्यांक किरकोळ मार लागला आणि मला दिसतं पोलीस हंगासर पावले आणि सध्या पंचनामा त्यांच्या करप चालू असा उदगावच्या खातीर विवेक प्रभू